नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमके जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत जी काही आपली पूरक पोषण आहार ही जी काही योजना आहे, कार्यक्रम आहे, याकरिता निधी वितरित तसेच खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौसष्ट ऑब्लिक का पाच असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहू शकता. वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दहा अठरा ऑब्लिक प्रत क्रमांक शेहेचाळीस ऑब्लिक आर्थोपाय दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौसष्ट ऑब्लिक का पाच दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, हे आपण सर्वच्या सर्व संदर्भ हे पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार टी एच आर घरपोच आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास टक्के प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना होती. शासन निर्णय पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर अंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्स्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांमधील रकाना क्रमांक चार प्रमाणे एकूण रुपये तीनशे पंच्याऐंशी कोटी चाळीस लाख वीस हजार एवढा जो काही निधी आहे तो आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महिला व बाल विकास विभाग आहे या अंतर्गत जे काही केंद्र पुरस्कृत जी काही योजना आहे पूरक पोषण आहार, या योजनेमध्ये जे काही अंगणवाडीतील लाभार्थी आहेत यांना गरम व ताजा आहार हा दिला जातो. आणि याच योजनेसाठी जी काही एकूण रक्कम जी काय आहे ती म्हणजे की तीनशे पंच्याऐंशी कोटी चाळीस लाख वीस हजार एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई यांना वितरित तसेच खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जी आर आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.